नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला चहा नाश्ता.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
हम्म.
अ, पोहे खाल्ले का सगळ्यांनी? नाश्ता केला का? चहा पिले का?
<laughs> तू खाल्ला का?
गुड मॉर्निंग.
खाल्लं.
खाल्लं. काय खाल्लं?
पोहे.
पोहे खाल्ले, चहा दूध पेले आहे का नाही?
हा.
हां, अनुष्का काय म्हणती?
काय नाही.
काय नाही. तर चला लागायचं आहे कामाला आता पटापटा. आपलं दुकान उघडायसाठी आम्ही कालच घरी आलो, म्हणजे परवा दिवशी गेलो होतो सकाळ सकाळ. अं, सकाळचंच लोणचं हलवून वगैरे गेलो होतो. तर मग का काल परवा रात्री काय आलो नाही, मग काल येणं गरजेचंच होतं. काल चार वाजता आलो. आपलं दुकान मस्तपैकी इकडं का असं सगळं रात्री सगळं लोणचं हे केलं, सगळं खालची वर डेऱ्यातलं सगळं टपात ओतून सगळं मिक्स करून परत भरून टाकलं डेऱ्यात. आज परत पॅकिंग करायची आपल्याला, एक तीस एक किलोची ऑर्डर आहे, ते पॅकिंग करायची आहे सगळी.
हो का?
अगं हां बरं काढ. हां का इकडं आपलं असं लोणचं, आपलं दुकान आहे का नाही, माठातलं लोणचं. तर ते तिकडे ते दोन माठ मोकळे आहेत आपले, ते पाच माठ भरलेले आहेत आणि हा टप आणि तो एक डब्बा.
आपलं माठच गायब झालं.
एक तीनशे तीनशे वीसच्या आसपास लोणचं आहे आपलं ऑर्डरीसाठी द्यायला आता सध्या.
मम्मी.
आणि अजून आंब्यांची तयारी करायची, बघावं लागेल इकडं तिकडं कुठंतरी, कारण पहिले आणत होतो तिथले आता संपलेले आहेत आंबे. तर उद्याचं किंवा परवाचं नियोजन आहे, एक पाच हजार आंबा आपल्याला परत आणायचा आहे, आहे का नाही अनुष्का? एवढं लोणचं आपल्याला काताला पण नाही पुरणार आहे. लय झाले एक चार पाच दिवसासाठीची ते लोणचं या, कारण करून
घरी खायला बी लोणचं नसतं, गेल्या वर्षी बी राहिलंच नाही.
राहत नाही परत. घरी खायला पण ना, घरी खायला पण नाही राहत, बरोबर आहे. तर करायचं आहे टॉक करायचा आहे आपला. कसं टॉक राहतोय तेव्हा आता हो का, जसं करेल असंच जातं या. जवळजवळ पाचशे किलोच्या पुढून लोणचं आपलं झालेलं, पाचशेच्या पुढूनच झालं असेल, सहाशेच्या आसपास. तर आता किती राहिलं या, तेवढं जाईल एवढ्या चार पाच दिवसात. त्याच्यासाठी गडबडीने आंब्याचं लय नियोजन लावतोय आम्ही. एक एक दोन जागेवर ठेही लागला या. तर आता आणायच्यात जाऊन उद्या किंवा परवा. ह्यांची कामं पण संपली पाहिजे तर इथं, आहे का नाही? नाही तर आंबे घरी येऊन पडायचं.
हरिण दाखव, हरिण दाखव,
राहू दे.
अनुष्का,
मला नाही उचलत ते. हां,
हरिण दाखव.
आंबे घरी येऊन पडायचे आणि पप्पा म्हणायचं मला कामावर जायचंय.
पप्पांच्याच मनाने उद्या मग आंबा कधी आणायचं.
हा नाही, प ह्यांचं काम दोन दिवसात आवरते या. मग कसं निवांत मग घरी म्हणजे हे लागतं, ध्यान लागतं. नाहीतर ते कामाचे फोन यायचे दहा पंधरा मिनटाला, मग हे होतं. मग ते म्हणले मला जरा निवांत होऊ दे, माझी दोन तीन दिवसाची कामं संपू दे. त्यांचं ह्याला भिगवणला काम चाललं होतं.
त्यांच्याच नाही का बहीण रोहिणात आहे, त्यांच्यात चाललं होतं त्यांचं हॉटेल वगैरे चालू करायचं आहे त्यांना. त्यांनी एजन्सी घेतली आहे बघा, नाशिकची कसली तरी लस्सीची आईस्क्रीमची एजन्सी घेतली आहे.
लस्सीची
तर त्याचं मस्तपैकी त्यांना शॉप बनवून द्यायचं होतं असं हॉटेल टाईप, पावभाजी वगैरे पण ते करतात नाश्त्याचं चालू आणि आईस्क्रीम लस्सीचं. मग ते म्हणत होते दादा तुझ्या ह्याने करून दे. मग दोन तीन दिवस तिकडंच काम गेलं भिगवणला आणि आता इकडं बारामतीत आहे दोन तीन दिवसाचं ते करतो म्हणले.
टेकून
आणि आता सध्या कामं घेत नाहीत ते. ते म्हणले एवढं लोणच्याचा पूर्ण टॉक पूर्ण करून ठेवू सगळा, आणि लोणच्याचा टॉक झाल्यानंतर अजून एक तुम्हाला सरप्राईज आहे पुढं काय चालू करायचं आहे ते. त्याच्यामुळे ते म्हणले आता जरा एक कामं टॉप करतो आणि घरी लक्ष देतो, कामं चालू कर घरची कामं चालू करूया. आता ते झालं, आमची अकाउंट होल्ड केली होती, त्याचं पण सगळं केलं आम्ही. एवढ्या चार पाच दिवसात निघतील, नाहीतर भरपूर पैसे आमचे गुंतून पडले. माझ्या लोणच्याचे येऊन पण तिथं गुंतलेले पैसे मला माहीत नव्हतं. <laughs> ज्यावेळी ही करायला गेलो आम्ही, आम्ही इथं का बॅलन्स दाखवाना, बॅलन्स का दाखवाना, मग त्यांनी सांगितलं होल्ड. ते झालं. आम त्यांची दोन तीन अकाउंट, माझं पण माझी पण दोन आणि त्यांची तीन, पाच अकाउंट आमची होल्ड झाली होती. तेव्हापासून त्यांना म्हणजे कळालं बाबा की म्हणजे जामीन झाले होते, तुम्ही काही बी करा, सगळं काय करायचं ते करा, पण कोणाला जामीन होऊ नका, असं त्या <laughs> असं त्यांचं म्हणणं. सारखं म्हणतात कोणाला नाही कोणाला, काही बी करा पण कोणाला जामीन व्हायचं काही कर करू नका तुम्ही. त्यांचं लय लय अंगलट आलं आम्हाला, एवढे दोन तीन महिने लय जड गेले, कारण पैशाचे हिशोबच आम्हाला असं फिरवताच येईना कसलेच. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, एकदा होल्ड झाली म्हणजे हाय आहे असा पैसा त्यात गुंतून राहतो ना, रुपया काढता येतो, म्हणजे पैसे जाऊन पडतात फक्त आपल्याला काढता येत नाहीत असं होतं. मग ते आमचं दोन तीन महिने आमचं त्यातच गेलं, त्याच्यामुळे जास्त हालचाल करता आली नाही आम्हाला. नाहीतर आमचं पाडव्याला पण लय भारी नियोजन होतं, पण काय काय सांगू तुम्हाला आता, जाऊ द्या नका ही करायला.
लेट गेली का?
तर असू द्या, आता लागायचं स्वयंपाक करायचा.
हां खालून बंद केलं. हम्म.
हे तरी सकाळच्या साडेसातला कामावरती गेले.
चपात्या करायच्या, मी भाजते तुला आठ.
हां, स्वयंपाक करायचा, कपडे
नाही, मी वाचते.
भाज.
वगैरे धुवायची, ॲड्रेस लिहायचं, ॲड्रेस लिहिल्यानंतर ते काय असेल ते पॅकिंग करायचं, म्हणजे उद्याच्याला आपलं सकाळ सकाळ कुरिअर टाकायला.
हम्म.
आणि बऱ्याच जणांची पोचली नाही तर कुरिअर, पण लय आडमार्गी जे खेड्यापाड्यातली जे आहेत कुरिअर ते ह्यानी स्पीड पोस्टने टाकलेली इथं, त्याच्यामुळं थोडासा जरा पोस्ट जे असतं त्याने जरा लेट होतं, पण घरपोच येतं. आणि कुरिअरने काय होतं मग कुठल्या तरी मेन सिटीत जाऊन पडतं, तिथून तुम्हाला घ्यावं लागतं, आणि ते अंतर एक वीस किलोमीटर पंधरा किलोमीटर असं असतं, त्याच्यामुळं मग ते स्पीड पोस्टने टाकलेले आहे त्यांनी, त्याच्यामुळे अजून बऱ्याच जणांची कुरिअर पोचली नाहीत.
आपलं जसं बारामतीत
मी जवळजवळ जेवढ्या जेवढ्या ऑर्डरी आल्या तेवढ्या सगळ्या क्लिअर केल्या. आता माझ्याकडे फक्त तीस ते बत्तीस ॲड्रेस आहेत, तेवढं तीस बत्तीस किलोचे ॲड्रेस आहेत म्हणजे कालपर्यंतचे. अजून आजचं बघायचं आहे मला सगळं फोनमध्ये.
मम्मी, तुला एक सांग का?
हां हं काहीच नाही.
काहीच नाही.
तर असू द्या, मस्त वाटायला लागलं घरी आल्यानंतर. मला काळजी वाटायची लोणच्याला काय होतंय, पण नाही काय होणार. लोणचं आपलं खूप मस्त झालंय, वर्ष वर्ष आपल्या लोणच्याला काय होणार नाही. पण म्हणतात ना ते केले केले एक पाच सहा दिवस डेली ही करावं लागतं, खालची वर खालची वर. पण आई म्हणली असं काय नाही, लोणचं खराब व्हायचं म्हणलं ना तर तिसऱ्या नाही तर चौथ्याच दिवशी लोणचं केलेलं खराब
नाही.
मम्मी हक
होतं, नंतर लोणचं खराब होत नाही.
नको.
लगेच कळतं आपल्याला हे लोणचं खराब होणार आहे का नाही. आणि मी तर काय सुक्कं लोणचं बनवले, जे जेव्हा तुमच्या घरी येईल, घरी येऊन पोचेल त्यावेळी तुम्हाला त्यात तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर जसं तुम्ही एक किलो घेतलं तर एक पावशेरभर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, ते पूर्ण थंड होऊन द्यायचं नॉर्मल तेलासारखं, आणि मग नंतर त्या लोणच्यात टाकायचं. तुमचं लोणचं वर्ष वर्ष म्हणलं तरी टिकल, काहीही होणार नाही. आणि आत्ताच्या सध्या आता सध्या ऑर्डरी माझ्या किलोच्या, दीड किलोच्या, दोन किलोच्या आहेत, काय काय पाच पाच किलोच्या, तीन तीन किलोच्या गेल्या. पण आता हे सगळं लोणचं पोचल्यानंतर मला पाच किलो दहा किलोच्या ऑर्डर येत. बारामतीतले मा बारामतीतल्या तर इतक्या ऑर्डर येतं, पण मी थांबवले, थांबा लोणच्याचा टॉक होतोय, लोणचं मुरते, मग तुम्हाला दिलं जाईल, कारण ह्या ऑनलाईन ऑर्डर द्यायला लोणचं पुराणा आहे असं झालं आहे. त्याच्यामुळं बारामतीतल्या पण ऑर्डरी भरपूर राहिल्यात इथं, त्या पण द्यायच्या. ते तर दहा किलो पाच किलो अशा दुकानदार वगैरे शॉपमध्ये ह्याच्यामध्ये मागितले, ते पण द्यायचे मला. त्याच्यासाठी गडबडीने काल आलो, आल्यानंतर आंब बघायला पण गेलं होतं, पण पाचशे रुपये शेकडा बो शेकडा बोलतात इथं पाचशे, आणि आंबे असे हो का एवढे एवढेच, मग ते काय परवडायचे आपल्याला असं आहे ना. आता आले फोन यायला चालू झालं बघा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि कोणाला करायची असेल लंच ऑर्डर तर नंबर काय याची वा,
बाय बाय. सत्तावीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हां टाका पटापट ऑर्डरी. आणि आपला टॉक उन्हाळ्याचा तुम्ही तर तुम्ही पण घ्या लोणचं आणि तुमच्या घरात आपला टॉक ठेवा, कारण माझ्याकडचं कधी संपन हे मीच सांगू शकत नाही, आहे का नाही.
हम्म, हो.
गंधच पुसून टाकला.
आम्हाला घरी खायला राहत नाही परत.
घरी खायला गेल्या वर्षी राहिलं नव्हतं लोणचं, अहो
हम्म.
गंधच
द्या ताई, अहो द्या ताई असं.
तू शेवटला राहिलेली पण.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. लोणचं आपलं छानच आहे, खराब व्हायची शक्यता नाही, कारण गेल्या वर्षी ज्यांनी ज्यांनी घेतलेलं त्यांना त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळं टाकते ते. भरपूर ऑर्डरी आहेत, भरपूर साथ आहे तुमची.
गंधच पुसून टाकला मम्मी.
असू द्या, एका दादांचा लय फोन येतोय.